कुंभ राशी सप्टेंबर 2025 भविष्य. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया कुंभ राशीच्या जातकांसाठी सप्टेंबर महिना कसा जाणार आहे. करिअर व व्यवसाय. या महिन्यात करिअरमध्ये नवे बदल दिसून येतील. ज्या लोकांनी नोकरी बदलण्याचा विचार केला आहे त्यांना संधी मिळू शकते. व्यावसायिकांनी धाडसी निर्णय घेण्याआधी नीट विचार करावा. जुन्या कामांमध्ये प्रगती होईल, पण नवे प्रोजेक्ट सुरू करताना सावधगिरी आवश्यक आहे. आर्थिक स्थिती. महिन्याच्या सुरुवातीला खर्च वाढलेले दिसतील. मध्यानंतर पैशांचे आगमन वाढेल आणि थोडं समाधान मिळेल. अनपेक्षित उत्पन्नाची शक्यता आहे, पण गुंतवणूक करताना काळजी घ्या. प्रेम व कुटुंब. प्रेमसंबंधात गोडवा राहील. जोडीदारासोबत गैरसमज टाळा. विवाहितांसाठी कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी हा महिना अनुकूल आहे. घरात एखादा आनंदाचा प्रसंग होण्याची शक्यता आहे. आरोग्य. मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान, योग उपयोगी ठरेल. डोकेदुखी, थकवा किंवा झोपेची समस्या उद्भवू शकते. आहारात नियमितता ठेवल्यास आरोग्य चांगले राहील. शुभ सल्ला. नकारात्मक विचार टाळा आणि आत्मविश्वास वाढवा. समाजात नवीन लोकांशी जोडले जाण्याची संधी घ्या. शनिवारच्या दिवशी गरजू लोकांना मदत करणे शुभ ठरेल. एकूणच सप्टेंबर महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी मध्यम ते चांगला जाणार आहे. करिअरमध्ये प्रगती, आर्थिक लाभ आणि नात्यांमध्ये स्थिरता दिसून येईल. फक्त आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी शुभ संकेत या आपल्या चॅनलला फॉलो करा. श्री स्वामी समर्थ.